हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ना पंजाबमध्ये खूप दिवसानंतर आज पाऊस पडला आहे. इतकी गरमी होत होती, असं वाटतच होतं की कधी ना कधी पाऊस पडेल, पण तो आज नेमका संडेच्या दिवशी पडला आणि आज आम्ही मस्त प्लॅन केलेला की बाहेर जायचं, पण असो. आणि आता पाऊस म्हटलं ना की गरमागरम चहा पाहिजेच आणि काहीतरी खायला. तर खूप दिवसानंतर आम्ही सुद्धा चहा बनवते, कारण का मी सहसा ना आता चहा बनवायचं टाळते, कारण का रुद्राच्या पप्पांना सुद्धा चहा आवडत नाही. पण आज त्याने स्वतःहून सांगितलं की आज मस्त थंड वातावरण झाले, बाहेर पाऊस पडतोय, तर गरमागरम चहा बनव. तर आता इथे ना भरपूर दूध घालून चांगली उकळवून चहा बनवणार आहे. जास्त उकळली ना की चहा छान लागते. आणि बाहेर ना मस्त पक्षी ओरडत आहेत. इथे कसं आहे, चारच क्वार्टर असल्यामुळे ना आजूबाजूला काही बाजार नाही आहे, कारण का आता ना फक्त मी एकटीच आहे, बाकीचे सगळे सुट्टीवरती गेलेत, त्याच्यामुळे ना एकदम शांतता आहे इथे, फक्त पक्ष्यांचा आवाज. आणि सात्विक रुद्रा सुट्टी असल्यामुळे ते दोघंही झोपलेत. सकाळी सात्विक उठला होता, परत झोपला. आता इथे ना मी मस्त दरवाजामध्ये उभी राहून बाहेरचं हिरवगार झालेलं गवत बघते आणि पक्ष्यांचा आवाज ऐकते. रुद्राचे पप्पा आतमध्ये चहा घेत आहेत फोन बघत बघत, कारण का आज सकाळची थोडीशी सुट्टी आहे, जायचं आहे त्यांना, पण सकाळचं थोडं रिलॅक्स, नाहीतर इतर दिवशी 5 वाजता उठून जावं लागतं ना, तसं आज नाही आहे. आणि मला ना आता हा पंजाबमधला पाऊस बघून मला कोकणाची जास्त आठवण यायला लागले, कारण का आता कोकणामध्ये खूप पाऊस पडतोय, मस्त धबधबे वाहत आहेत, नदी वाहते, परत मस्त हिरवं हिरवं सगळं झालं असेल. आणि खास करून आमच्या घरचेसुद्धा आठवण यायला लागले, कारण का आमची विहीर ना पावसाळ्यामध्ये फुल भरते आणि दारासमोरून पाणी पूर्ण शेतामध्ये जातं आमच्या विहिरीतलं. आणि मागचे व्हिडिओ मी एक दोन टाकलेले आहेत गावचे, तर त्याच्यामध्ये दाखवलं आहे, पण त्यावेळेस ना पाणी कमी होतं, कारण का आम्ही दसऱ्याच्या टायमाला गेलेलो की गणपतीच्या टायमाला, पण त्यावेळेस पाऊस कमी असल्यामुळे विहिरीचं पाणी थोडं कमी होऊन जातं. पण भरपूर पाऊस असला ना की खूप पाणी दरवाजाच्या समोरून शेतामध्ये जातं. आणि खास करून पावसाळ्यामध्ये ना आम्ही घरातली जी काही भांडी निघतात ना ते आम्ही तिथे समोर येऊन साफ करत असतो त्या पाण्यामध्ये. कपडेसुद्धा आम्ही तिथेच धुतो. खूप मजा येते गावाला, मुलं तर इतकी मजा करतात. पण नेमकं ना गणपतीच्या टायमाला आम्हाला जायलाच भेटत नाही, कारण का रुद्राची त्याच वेळेस एक्झाम असते आणि दसऱ्याला 7 ते 8 दिवस इतकी सुट्टी असते, तर त्याच्यामध्ये किती जाणार आणि किती येणार, त्याच्यामुळे जाणंच होत नाही. आणि आता इथे ना संडेच्या दिवशी मी देव साफ करून घेतले, कारण का सोमवारी ना इतका वेळ नाही भेटत, म्हणून म्हटलं आज थोडासा वेळ होता ना तर देव साफ करून घेतले आणि पूजासुद्धा करून घेतले, कारण का आज ठरवलंच होतं आम्ही की बाहेर मार्केटला जायचं, पण आता पाऊस वगैरे पडला, सकाळी सगळी घाण होते. पंजाबमध्ये ना गटार लाईन सगळं ओपन, आपल्यासारखं पॅक नाही आहे. तर थोडासा जरी पाऊस पडला ना तरी भरपूर घाण होते, म्हणून म्हटलं की कुठेतरी बाहेर जायचंच आहे. तर इथून 15 ते 20 मिनटाच्या अंतरावरती असणारी कॅन्टीन आहे, तर तिथे जाऊ. थोडीशी मोठी कॅन्टीन, मी मागच्याच वेळेस सांगितलं होतं. आता इथली छोटी असल्यामुळे त्या दिवशी जे काही भेटणारं सामान होतं तर ते घेतलं. आणि तिथे कसं आहे, कॅन्टीनसुद्धा आहे आणि ग्रोसरीचंसुद्धा तिथे मोठं शॉप आहे. किंवा आपल्याला जर शोच्या वस्तू पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा, ते सुद्धा खूप मोठं शॉप आहे. म्हणजे मी एकदा रील्स बनवली होती, मी प्रेग्नेंट असताना तिथे गेले होते, पण खूप महाग भेटतं, त्याच्यामुळे बघायलाच जातात तिथे, कोणी काही घेत नाही. तर आता आम्ही ना इथे निघालो आणि इथे ना अशी छोटी व्हॅन असते तर ती बोलवले, कारण का बाईकवरती तर आम्ही एवढे जणं नाही जाणार, म्हणून म्हटलं की मस्त हे ओपन असल्यामुळे बाहेरची थंड हवा घेत घेत जायचं. आणि मी जिथे राहते ना तिथला हा इलाका, म्हणजे मी हॉस्पिटलच्या जवळ राहते आणि हे हॉस्पिटल आहे पूर्ण. तर आता आम्ही बाहेर निघतोय. आता पुढे ना मेन गेट येईल, मोठा गेट. आता हे आर्मीवाल्यांचं हॉस्पिटल असल्यामुळे ना अशा छोट्या छोट्या बिल्डिंगा तुम्हाला दिसत असेल, पण आतमध्ये भरपूर मोठा एरिया आहे आणि खूप जुन्या बिल्डिंगा ह्या असतात. त्याला सजवायचं, त्यालाच कलर काढायचा आणि तिथेच सगळं आपला कारभार करायचा असं असतं फौजमध्ये. तर आता इथे बाहेर ना बेंच वगैरे लावलेत, म्हणजे जे कोणी पेशंट येणारे असतील. आता प्रत्येक वार्ड ना वेगवेगळे आहेत, म्हणजे फॅमिली वार्ड वेगळा, MI room वेगळं किंवा स्किनचं डिपार्टमेंट वेगळं, असं भरपूर आहे सगळं आतमध्ये वेगवेगळं आहे. नुसतं फिरावं लागतं. जर पेशंट एकटा असेल ना तर बिचारा दमेल असं आहे. जर सोबत कोणी असेल तर ठीक, नाहीतर मग काही खरं नाही. तर आता आम्ही गेटच्या बाहेर पडलो आहे आणि आता हे बाहेरचं मी तुम्हाला थोडंसं दाखवते. तर मला रुद्राचे पप्पा बोलतात फोन ना आतमध्ये ठेव, कारण का इथे चालता चालतासुद्धा फोन खेचतात, म्हणजे गाडीवरूनसुद्धा ना आपण जरा फोन बाहेर काढला की लगेच खेचतात. माहिती नाही, पण इकडे भरपूर चोरटी लोकं आहेत असं बोलतात. जर आपण सहज म्हणजे असं चालत चालत फोनवरती बोलतो ना तरीसुद्धा फोन कधी घेऊन जातील काही कळणार नाही अशी आहेत. तर आता थोडंसं त्यांनाच म्हटलं थोडंसं शूट करा, कारण का सुट्टीवरून आल्यापासून आम्ही काही कुठे बाहेर गेलोच नव्हतो, नुसतं घरातल्या घरामध्ये, आणि बोर होतं एकाच ठिकाणी. तर म्हटलं आज जायचंच जायचं. रुद्राच्या पप्पांनासुद्धा टाईम नसतो, तरी पण ते आले आमच्यासोबत आणि त्यांचा ह्या टायमाला रोल कॉल असतो, तरी पण एक दिवशी काही नाही होत बुडवला तरी असं म्हटलं आणि म्हटलं चला. आणि आता आम्ही ना इथे ग्रोसरीमध्ये आलो आहे. तर खारी बटर वगैरे ना ह्या गोष्टी ना मला पहिल्यांदाच इथे बघायला भेटल्यात, तर मी त्या पहिला घेते, कारण का इथे तसलं काही भेटत नाही. आणि मेन म्हणजे मी रुद्राला सांगते, अगं कॅमेरा ओपन केलास ना तर सगळं दाखव, कारण का इथे ना बिलकुल बी शूट करणं अलाउड नाही आहे, कारण का ह्या आर्मी इलाका असल्यामुळे ना आपण शूट नाही करू शकत. जागोजागी कॅमेरे इथे लागलेत आणि एक माणूस खास त्यांचा ते कॅमेरा चेक करण्यासाठीच असतो, एक काय दोघं जणं बसलेले असतात, त्याच्यामुळे ना आपण नाही शूट करू शकत. कोणाचे बोलणे ऐकण्यापेक्षा न केलेलं उत्तम. आणि आता इथे ना आम्ही जे मला ग्रोसरी पाहिजे होतं ना तर ते आम्ही घेऊन आलो आहे. आणि हे इतकंसं सामान आमचं 4,250 हजाराचं झालं, म्हणजे मला विश्वासच नाही पडत की इतकं महाग. आता ते कसं नॉन CST असल्यामुळे ना तिथे डिस्काउंट काहीच नसतं, जसं आर्मी कॅन्टीनला असतं ना तसं इथे नसतं. फक्त हे ना आर्मी इलाक्यामध्ये असतं, कारण की आतमध्ये सगळ्या वस्तू भेटल्या पाहिजेत कॅन्टमध्ये, बाहेर जाता कामा नये कोणी. आणि मेन म्हणजे इथे जायला का बरं वाटतं सांगू का, सगळ्या वस्तू एकाच दुकानामध्ये भेटतात, त्याच्यामुळे आम्ही तिथे जातो. आणि रेट मात्र बाहेर शॉपमध्ये असतात ना तसेच रेट ह्या इथे चालतात. तर आता आम्ही सामान हे घेऊन आलो आहे आणि मी 2 महिन्यानंतर ना हे सामान भरलं आहे, म्हणजे गावी सुट्टीला गेले होते त्याच्या आधी भरलेलं जे सामान होतं ना तर तेच आल्यानंतर आम्ही वापरलं आणि गावावरूनसुद्धा थोडंफार आम्ही घेऊन आलो होतो. त्याच्यामुळे त्या महिन्यामध्ये ना फक्त थोडंफार लागणारं काही आणलं असेल, बाकी ग्रोसरी काहीच आम्ही भरले नव्हते. आणि हे इतके पैसे का झालेत सांगू का, सगळे ड्रायफ्रूट्स मी ह्यावेळेस भरलेत, कारण का आता बाळाला 6 महिने पूर्ण झाले, त्याला वरचा आहार मी चालू केला आहे, तर त्याच्यासाठी खास करून सगळे ड्रायफ्रूट्स आणले, तर ते सगळे महागच असतात, त्याच्यामुळे हे आमचं इतकं बिल झालं आहे. हे झालं आजचं. आणि परवासुद्धा आम्ही कॅन्टीनला गेलो होतो तर ते वेगळं बिल, म्हणजे हे असं आमचा खर्च चालूच असतो. आणि एक माणूस वाढला ना की खर्चसुद्धा वाढतो, ते खरं आहे. आणि लहान बाळ म्हटलं ना घरामध्ये आहे तर त्याचासुद्धा खर्च ना भरपूर असतो, न कळत ना त्याचा खर्च खूप निघतो. तर असो, आता हे सगळं सामान मी आधी लावून घेते. आणि इथे ना भांडी वगैरे कमी असल्यामुळे किंवा स्टोरेज स्पेस कमी असल्यामुळे मी एकाच आर्मीचा बॉक्स आहे तर एका बॉक्समध्ये कपडे ठेवलेत आणि एका बॉक्समध्ये मी हे सगळं सामान ठेवते. तर आता हे सामान ठेवण्याच्या आधी ना आतमध्ये जे असलेलं सामान तर ते आधी मी सगळं बाहेर काढते. त्या निमित्ताने का होईना मला हा ना बॉक्स साफ करून घ्यायचा आहे. म्हणजे कधीपासून चाललं आहे की आज करेल उद्या करेल, शेवटी हा बॉक्स ना मी आज साफ करायला काढला आहे. आतमध्ये ना ज्यावेळेस राशनसुद्धा आम्हाला आर्मी थ्रू भेटतं, म्हणजे ते काही जास्त नसतं, तांदूळ किंवा मीठ, मसाल्याचे पॅकेट, तेलसुद्धा पुरत नाही, त्याच्यामुळे बाहेरून आणावंच लागतं. आणि साखर, चहापत्ती, साखर माझी भरपूर जमले, कारण का साखर जास्त खाण्यात येत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे आता साखर ना 5 किलोच्या वरती असेल. म्हणजे सुट्टीला जाण्याच्या आधीसुद्धा थोडीशी होती आणि आल्यानंतर आता 2 महिन्याचं राशन आम्ही घेतलंच ना, तर ते सगळं मिळून 5 किलोच्या वरती साखर आता माझ्याकडे आहे. आणि बाकी थोडं थोडं आहेच, कारण का आम्हीसुद्धा संपवलं गावावरून आल्यानंतर. तर आता ते सगळं मी बाहेर काढून घेतलं आहे आणि खाली एक पेपर टाकते आणि त्याच्यावरती सगळं सामान लावून घेते. आणि जे काही खराब वगैरे झालं असेल तर ते सगळं वेगळं करते, म्हणजे ते फेकूनच देते. थोडंसं पीठ किंवा असं काही ना काहीतरी थोडंसं जे थोडं थोडं असतं ना तर तिकडे लक्ष नाही जात, ते तसंच खराब होऊन जातं.
आणि आता हा बॉक्स आहे ना, तर ह्याच्यामध्ये मी सगळं राशन वगैरे भरून ठेवते. आणि मला जे लागणारं आहे ना, तर किचनमध्ये मी छोटे डबे आहेत, म्हणजे 1 किलोचे किंवा अर्धा किलोचे, तर त्याच्यामध्ये सगळं कडधान्य वगैरे ते सगळं ठेवलं आहे. आणि जसं लागेल ना तसं मग ह्यातून काढून मी त्याच्यामध्ये भरते. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना, तर ह्याच्यासाठी सुद्धा मला डबे खाली करून भरावं लागेल, कारण का एक दुसरं आपण खाणार फोडून आणि तसंच जर ठेवलं की ते नरम पडतं, त्याच्यामुळे हे ड्रायफ्रूट्स असेच न ठेवता डब्यांमध्येच ठेवावे लागतील. तर आता सध्या मी त्या बॉक्समध्ये ठेवलं. किंवा खाण्याच्या ज्या काही वस्तू आहेत ना, तर मागच्याच वेळेस कॅन्टीनमधून सामान आणलं होतं ना, मॅगी, बिस्किट, नमकीन, तर एका वेगळ्या बॉक्समध्ये मी ते ठेवलं. तर आता जे काही खाण्याचं आणलं असेल ना, तर मी ते त्याच्यामध्ये ठेवते. म्हणजे हा जो लाल बॉक्स दिसतोय ना, ह्याच्यामध्ये. आता हा बॉक्स वेगळा केला आहे, कारण की रुद्राला जर कोणती गोष्ट खायची पाहिजे असेल ना, तर ते ह्यातून घेऊन खाऊ शकते. आणि त्या बॉक्समध्ये जर मी ठेवलं असतं ना, तर ती काय करते माहिती आहे का, सगळं विस्कटून टाकते. म्हणून खास खाण्याच्या वस्तूंसाठी वेगळा डब्बा केला. आणि आता हा मसाल्याचा डब्बा वेगळा केला आहे. म्हणजे जे काही मसाल्याच्या डब्यामध्ये आपण मसाले काढून घेतले ना, की ते बॉक्स तसेच इकडे तिकडे पडले जातात, त्याच्यामुळे त्यासाठी छोटासा असा एक माझ्याकडे प्लॅस्टिकचा डब्बा होता, तर तो केला आणि त्याच्यामध्ये ठेवलेत. म्हणजे त्याला बुरशीसुद्धा वाजणार नाही आणि व्यवस्थित राहील. नाही तर असेच जर आपण ठेवले ना, की लगेच त्याला बुरशी लागते मसाल्याला. तर आता इथे ना सगळं सामान मी व्यवस्थित लावून ठेवलं, भरून ठेवलं आणि कचरा वगैरे काढून घेतला. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.